नमस्कार सर, या पोळ्याच्या सणातून आमच्या गावामध्ये एक चांगला संदेश जावा आणि या माध्यमातून तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रभर एक मनोजदादा जरांगे यांच्या उपोषणाच्या पाठिंब्याच्यासाठी ही प्रतिमा काढली आणि त्या माध्यमातून महाराष्ट्रातून सर्वदूर समाज एकत्र व्हावा आणि आंदोलनाला बळ भेटावं यासाठी आम्हीच नाही तर आमचे बैल देखील गुरं ढोरंसुद्धा या आंदोलनात सहभागी राहतील अशा प्रकारचा संदेश आम्ही देण्याचं काम केलं आहे. आणि यापुढं मराठा समाज निश्चितच याची दखल घेऊन एकवटल्याशिवाय राहणार नाही आणि मुंबई येथे जो आंदोलन होणार आहे त्या आंदोलनामध्ये एकेरी गाव प्रत्येक गावचं त्याच्यामध्ये सामील झाल्याशिवाय राहणार नाही अशी मला आशा आहे. आणि यापुढं मी सर्व महाराष्ट्रातील समाज बांधवांना विनंती करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की आपण सर्वांनी या येणाऱ्या एकोणतीस ऑगस्टच्या मनोजदादा जरांगे पाटलांच्या आंदोलनाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं, कारण ही शेवटची लढाई आहे. करा किंवा मरा अशी स्थिती समाजावर आलेली आहे. त्यासाठी सर्वांनी आता या याच्यामध्ये आमंत्रण कोणालाच येणार येणार नाही, कारण ही लढाई आपल्या भवितव्याची आहे आणि या लढाईमध्ये आपण सर्वजण सामील झालाच पाहिजे अशी मी सर्वांना आग्रहाची विनंती करतो. आणि येत्या एकोणतीस ऑगस्टच्या आंदोलनामध्ये आपण सर्वजण उपस्थित राहून सरकारची दमकोंडी करून आरक्षण घेतल्याशिवाय परत घरला यायचं नाही असा विश्वास आपण सर्वांनी मनाशी बाळगून सर्वांनी या आंदोलनाला यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो.